चुकीच्या एबी फॉर्म देण्याचा आरोप, दिलावर शाह यांचा काँग्रेसला अलविदा, शिंदे गटात जाहीर प्रवेश. शाह कुटुंबाची नाराजी शिगेला, दिलावर शहांचे शिंदे सेनेत प्रवेशाने नव्या समीकरणांना सुरुवात. नंदुरबार प्रभाग क्रमांक 18 ब मधील नगरपालिका निवडणुकीसाठी चुकीचा एबी फॉर्म देण्यात आल्याचा गंभीर आरोप करत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शाह कादर शाह यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेशाचा कार्यक्रम 20 नोव्हेंबर 2025 रोजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते संपन्न झाला. मिळालेल्या माहितीनुसार, दिलावर शाह यांचे चिरंजीव मोईनुद्दीन शाह दिलावर शाह यांनी प्रभाग क्रमांक 18 ब मधून काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अर्ज दाखल केल्यानंतर आवश्यक कागदपत्रे पक्ष निरीक्षक तसेच स्थानिक नेतृत्वाला सुपूर्द करण्यात आली होती. तथापि काँग्रेसचे भाई नगराळे, प्रकाश सोनवणे, माजी मंत्री के. सी. पाडवी आणि देवा चौधरी यांनी प्रभाग क्रमांक 18 ब ऐवजी प्रभाग 19चा एबी फॉर्म दिल्यामुळे उमेदवारी रद्द झाल्याचा आरोप शाह यांनी केला आहे. या कथित दुर्लक्षाबाबत संबंधित काँग्रेस नेत्यांवर कारवाई करण्याची मागणीही शाह यांनी वरिष्ठांकडे केली होती. या संपूर्ण घटनेमुळे निर्माण झालेल्या नाराजीनंतर दिलावर शाह यांनी काँग्रेसला अलविदा करत शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे नंदुरबार शहरातील राजकीय परिस्थितीत नवीन समीकरणांची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर शाह कुटुंबाचे मजबूत संपर्क आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहता शिंदे गटाला या प्रवेशामुळे बळ मिळेल, अशी चर्चा सुरू आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
आज शिवसेना के लिए बड़ी खुशी की बात है कि शिवसेना में हमारे नंदुरबार के संघर्ष समिति के नेता दिलावर शाह ने शिव में प्रवेश किया. आज तक के गरीबों को उनका हक दिलाने का काम दिलावर शाह करते थे. मैं हमेशा उनके साथ था. आज तक उन्होंने जो जो भी काम मुझे नंदुरबार नगर पालिका में बोले, वो सब करने का प्रयास हमने किया. पर दुर्भाग्य से वो पहले समाजवादी पार्टी में थे, बाद में कांग्रेस पार्टी में चले गए. पर आज उनके समझ में आई कि नहीं, चंदू भैया के साथ रहेंगे तो ही अपने सब काम हो गए और इसके लिए मेरी विनंती उन्होंने मान्य की और आज शिवसेना में प्रवेश किया. न के लिए मैं उनके आभार मानता हूं और भविष्य में संघर्ष समिति के माध्यम से जो भी काम नंदुरबार की तमाम जनता के रहेंगे, वो सब पूरे करने का वादा मैं करता हूं. फिर से एक बार उनका शिवसेना में स्वागत करते हुए धन्यवाद.
नगरपालिका चुनाव लागल्याने.
माझा मुलगा मोदील शाह दिलावर शाह याची उमेदवारी प्रभाग क्रमांक 18 ब मध्ये मागणी केली होती. यानुसार भाई नगराळे, केसी पाडवी, प्रकाश सोनवणे, देवा बापू चौधरी यांनी संगमत करून प्रभाग क्रमांक 18चे एबी फॉर्म न देता प्रभाग क्रमांक 19चे एबी फॉर्म दिल्यामुळे माझे मुलाची उमेदवारी रद्द झाली. यामुळे मी आज काँग्रेस पार्टीला राजीनामा दिला आहे आणि शिंदे गटात प्रवेश केलेला आहे.